नमस्कार, आम्ही सर्वजण lakdi गावचे ग्रामस्थ. गेले कित्येक वर्ष, पंचवीस वर्षापूर्वीपासून हा जो पट्टा होता तो दुष्काळग्रस्त म्हणून या ठिकाणी पट्टा होता. परंतु गेल्या काही वर्षापासून lakdi Nimbodi उपसा सिंचन योजना ही योजना माननीय तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून हा आमच्या परिसराचा जो प्रश्न आहे तो मार्गाला लागलेला आहे. आणि आमच्या तालुक्यातील जवळजवळ चार हजार तीनशे अडतीस हेक्टर क्षेत्र आज ओलिताखाली येणार आहे. ही आमच्या भागातील आणि आमच्या गावासाठी अतिशय आनंदाची अशी बाब आहे. त्याचप्रमाणे गावाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गावाचा विकास पूर्णपणे झालेला आहे. पाणी पुरवठा योजना असेल, गावातले कॉन्क्रीटकरण रस्ते असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सर्व सभामंडप आहेत. ही सगळी कामं आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामं आज पूर्ण पडली पूर्ण झालेली आहेत.